नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. दरवर्षी दिवाळी येते, मी दिवाळीच्या तयारीला सुरुवात करते आणि मला लहानपणापासूनची प्रत्येक दिवाळी आठवते. आत्ता ही दिवाळीची तयारी सुरू आहे. उशांना कवर्स घालायला घेतले होते आणि दिवाळी म्हटलं ना की इतक्या एक एक छान छान फ्रेम्स, लहानपणी जगलेले क्षण डोळ्यासमोर येतात. हे एकदा मी लिहूनसुद्धा काढलं होतं, पण आज असं वाटलं की तो लेख तुमच्यासमोर व्हिडिओच्या रूपात सादर करावा आणि त्याचाच आजचा हा व्हिडिओ आहे. फक्त त्यावेळेचे काही माझ्याकडे व्हिडिओज, व्हिज्युअल्स नाही आहेत, पण इथं आल्यापासून जे जेव्हा जितक्या वर्षी दिवाळी साजरी केलेली आहे आणि त्यावेळेचे काही व्हिडिओज, फोटोज किंवा व्हिडिओला सुटेबल होईल असं काही फुटेज जे माझ्याकडं होतं तर ते मी या लेखाच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा. आणि यावर्षीसुद्धा वीसभर माणसं घरी येणार आहेत दरवर्षीप्रमाणेच. फराळ, फटाके, जेवण हे सगळं यावर्षीसुद्धा सेलिब्रेशन दिवाळीचं असणार आहे. तर मी आता दिवाळीच्या तयारीला घेते, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला का हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा. लेखाचं नाव आहे कारण दिवाळी असायची. थंडी इतकी वाढायची की आमच्या दुकानातल्या खोबरेल तेलाचा दगड व्हायचा. सकाळच्या उन्हात तेल वितळायला ठेवलेल्या डब्याला चिकटून मी सहामाहीच्या अभ्यासाला बसायचे. शेवटचा पेपर संपवून घरी आल्या आल्या करकरीत शंभर पेजेस वही आणायला जावं लागायचं. त्यात शंभर समानार्थी शब्द, शंभर विरुद्धार्थी शब्द, शंभर म्हणी, शंभर वाक्प्रचार डोक्याला ताण देऊन खरडल्याशिवाय, दिवाळीचा अभ्यास मार्गी लागल्याशिवाय चैन पडायची नाही, कारण तोंडावर दिवाळी असायची. सरकारी दवाखान्यातल्या रिकाम्या सलाईनच्या बाटल्या, शेतातली माती आणि मिळतील तिथून मोठे दगड, विटा जमवण्यासाठीची फक्त एका दिवसाची डेडलाईन असायची आणि जो ती पाळणार नाही त्यानं किल्ल्यावर मालकी सांगायची नाही. हा कायदा तोडायची कोणाची हिंमत नसायची. कधी थेट विटांवर माती लिंपून तर कधी बारदान चिखलात बुडवून गड आकार घ्यायचा. कंपासपेटीतल्या बारक्या पट्टीनं पायऱ्यांचं बांधकाम व्हायचं. चुकून कोणा मोठ्यांची मर्जी असलीच तर काडीपेटीतल्या काड्यांचा झुलता पूल पण बांधला जायचा. सलाईनचे कारंजे अळीव मोहरीचं शेत हिरवं ठेवायचे. राजे फरशीच्या सिंहासनावर दिमाखात विराजमान व्हायचे. मावळे भाऊबीज होईपर्यंत गड राखायचे. रोजच्या रोज गडाच्या चिरांची डागडुजी व्हायची, कारण दिवाळी असायची. शेजाऱ्यांच्या स्टेशनरी दुकानातून निळे गुलाबी कार्डशीट्स आणून भेटकार्ड केली जायची. पप्पा आयत कापून द्यायचे, दीदी त्यावर स्केचपेनानं मोर, पणत्या, कंदील, फराळाची ताटं रंगवायची. आजी आजोबा, मावशा, आत्या सगळ्यांची नावं टाकून भेटकार्ड टपालपेटीत जायची. दिवाळीच्या आत शुभेच्छा ज्याच्या त्याच्या घरी पोहोचायच्या. शुभेच्छा मिळाल्याची पावती घेऊन निळी आंतरदेशीय परत आमच्या पत्त्यावर यायची, कारण दिवाळी असायची.
कुणाकुणाच्या परड्यात जाऊन खपरी दगडं पाट्या भरून आणायला लागायची. मुळातच वाकडी असलेली अंगणं दगडाची भर टाकून चोपणीनं चोपायला लागायची. तरीही वाकडीच राहिलेली अंगणं करत्या बायका शेणानं सारवायच्या. लक्ष्मीपूजनाची रांगोळी चार दिवस आधीच ठरायची. पहाटेची अंघोळ झाल्यावर आईला रांगोळीत रंग भरायला मदत करायला जावं तर कागदी कंदिलाच्या मंद प्रकाशात ठिपक्यांची सुरेख रांगोळी रंग लेवून तयार असायची. उजाडायच्या आत दारन दारं सजायची, कारण दिवाळी असायची. कुणाच्या घरात आज काय तळतंय नाकाला बरोबर कळायचं. शैला काकूंची चकली करून झाली पण काकींची शेव सुरू आहे वाटतं. चव्हाणांच्या घरात करंजीचा घाट आहे. घराचा उंबरा न ओलांडता समजायचं. ताई जरा लाडूचा पाक दाखवता का हो? रवा बेसनात माखलेले हात हक्कानं मदत मागायचे. सुगरणीचा हात लागल्यावर लाडू बरोबर ताळ्यावर यायचे. हातावर विणलेले लोकरीचे रुमाल झाकून फराळ शेजाऱ्या पाजाऱ्यात वाटला जायचा. डांग्यांच्यात करत नाहीत फराळाचं म्हणून त्या घरी चार चकल्या चढ जायच्या आणि किटलीभर शिरखुर्म्याच्या रूपानं त्या परतही यायच्या. नाश्त्याला, जेवणाला तिन्ही त्रिकाळ पुढ्यात चिवडा, लाडू आणि शंकरपाळीच यायची, कारण दिवाळी असायची. त्या पाच दिवसात सकाळी खायचं काय हा प्रश्नच नसायचा. वर्षातून एकदाच घरी तयार होणाऱ्या फराळाचा डबा कपाटातून खाली यायचा. आम्ही डब्याभोवती गोल करून बसायचो. कपाटाच्या सगळ्यात वरच्या कप्प्यात फक्त दिवाळीसाठी जपून ठेवलेल्या नाजूक चिनीमातीच्या प्लेट्स पुढ्यात येण्याची वाट बघायचो. आमचा त्यांना आणि त्यांचा आम्हाला फक्त दिवाळसणातच स्पर्श व्हायचा. स्टीलच्या ताटल्यांना त्या दिवसात अजिबात भाव नसायचा. नाजूक नक्षीकाम केलेल्या त्या प्लेट्समुळं दिवसाची सुरुवात एकदम रॉयल व्हायची, कारण दिवाळी असायची. आदल्या रात्रीच कात घालून भिजवलेली प्रवीण मेहंदी रंगायला तयार असायची. उदबत्तीच्या काडीनं दीदी माझ्या हातावर नक्षी काढायची. ती मला कधीच नाही आवडायची. ती नेहमी स्वतःच्याच हातावर चांगली मेहंदी काढते, माझा ठाम आरोप असायचा. मग चांगलीच रडारड व्हायची. मला समजावताना मम्मा पप्पांना नाकी नऊ यायचं. मी ती मेहंदी पुसून टाकायचे. तिचा हलका केशरी रंग मात्र पुरावे सोडून जायचा. पप्पा त्यावर मेहंदीनं कुत्रं काढायचे. माझं रडू थांबवायचे. त्यांचं ड्रॉइंग स्किल दाखवायला तीच एक संधी असायची. मम्मीच्या हातावर गोळ्या गोळ्यांची, ठिपक्यांची पाकिजा शोभायची, कारण दिवाळी असायची. आधीच तेला उठण्याचा सुवास, त्यावर मोती साबणाचा सुगंध आणि त्यात नवीन कपड्याचा वास ओढ लावायचा. कधी एकदा तो फ्रॉक घालून मिरवायला मिळतंय असं व्हायचं. फटाक्यांसाठी हट्ट व्हायचे, पण परवडतील तेवढेच फुलभाजे पिशवीत यायचे. नागगोळ्या जाळून फरशा काळ्या मिट्ट व्हायच्या. त्यातून निघालेले फुसफुशीत नाग वाऱ्यासरशी उडून जायचे. चंदनकाड्या गोलगोल फिरवत शायनिंग मारत मयूरदादा यायचा. बंदुकीत केपांचा रोल लोड करून आमचा हात उत्तर द्यायचा. फट फट फट. लवंगी तोट्याची माळ सुट्टी करून शेवटपर्यंत पुरवायची, कारण दिवाळी असायची.
झेंडूचे ढीगच्या ढीग पडायचे. आंब्याच्या फांद्या आणल्या रे आणल्या की मोठ्या सुईत पुडीचे दोरे ओवले जायचे. भरभर भरभर माळा गुंफल्या जायच्या. उसाची कांडकी पात्यासहित खांबाला बांधली जायची. तेलानं गच्च भरलेल्या पणत्या आपापली जागा पकडायच्या. पाच फळं चौरंगावर बसायची. बिचाऱ्या केळात उदबत्ती खोचली जायची. उदबत्तीच्या काडीच्या रंगानं तेवढंच छिद्र गुलाबी व्हायचं. आमचं लक्ष मात्र त्या लाह्या बत्ताशाच्या पिशवीवर असायचं. वर्षातून एकदा मिळणारी नवी कोरी साडी आणि तिजोरीतल्या लॉकरमधला सणावारालाच मिळणारा लप्पा आणि छल्ला घालून मम्मा, आजी, काकू नटायची, कारण दिवाळी असायची. मोठे होत गेलो तशी घरं बदलली, आयुष्य बदलली. धनधान्य, सुखसमृद्धी आणि भरभराटीची दिवाळी दरवर्षीच नसायची, तरीही तिनं घालून दिलेला वस्तुपाठ कधीच चुकला नाही. जन्मापासून आजपर्यंत प्रत्येक दिवाळी आनंदाचीच झाली, होत राहील. नवीन कॅलेंडर येत राहील आणि सगळ्यात आधी दिवाळी कधी आहे हे मी चकली खायला तोंडात दात नसले तरी बघत राहीन.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.